ओझर पोलीस ठाण्यात दारूबंदी अधिनियमांचे उल्लंघन केल्याने जप्त केलेल्या 18 लाख रुपयांच्या मुद्देमालाची लावली विल्हेवाट. ओझर येथील पोलीस ठाण्यात अवैधरित्या मद्याची वाहतूक करणाऱ्या इसमांना मुद्देमालासह 2023 साली पकडण्यात आले होते. त्यात 18 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. न्यायालयाच्या आदेशाने अभिलेखावरील सदर मालाची पंचासमक्ष विल्हेवाट लावण्यात आली. याबाबत माहिती अशी की ओझर पोलीस स्टेशन येथे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत नाशिक ग्रामीण विभाग पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनेप्रमाणे ओझर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 263/2023, भारतीय दंडविधान कलम 420, 465, 471 व महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई जप्त मुद्देमालमधील 18 लाख रुपये किमतीची विदेशी मद्य नाश करण्याचे दिवाणी व फौजदारी न्यायालय पिंपळगाव बसवंत यांचा आदेश झाल्याने पोलीस स्टेशन आवारात दोन पंचांसमक्ष सदर मुद्देमाल नाश करण्यात आला. तसेच पोलीस स्टेशन अभिलेखावरही असलेले कालबाह्य रेकॉर्ड नाश करण्यात आले. यावेळी परीक्षार्थी पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे, राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक वाणी, पोलीस हवालदार गोडसे, दीपक गुंजाळ, संवत्सरकर, विलास बिडकर, डंबाळे आदी उपस्थित होते.